तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी उपघटक 10 अंकापर्यंत संख्याचे वाचन व लेखन. एकक, दशक, शतक यांचा एक गट करायचा, हजार, 10,000 यांचा दुसरा गट करायचा, लक्ष, दशलक्ष यांचा तिसरा गट करायचा, कोटी, 10 कोटी यांचा चौथा गट करायचा आणि अब्ज यांचा पाचवा गट करायचा. आता आपण सव्वा, साडे आणि पावणे कसे होतात ते पाहूया. संख्या, उदाहरणार्थ संख्या या ठिकाणी आपण घेतली 100, 100चे अर्धा भाग म्हणजे 50 म्हणजे साडे, पाव भाग म्हणजे 25 आणि 25 आणि 50 म्हणजे 75 म्हणजे पावणे. 1000, 1000चा अर्धा भाग म्हणजे 500, 500चे अर्धे भाग म्हणजे 250 म्हणजे पाव भाग, 500 आणि 250 म्हणजे 750 म्हणजे पाऊण भाग. 1 लाख, एका लाखाचे अर्धे म्हणजे 50,000, 50,000चे अर्धे म्हणजे 25,000, 25,000 आणि 50,000 म्हणजे 75,000 पाऊण भाग. असे आपल्याला सव्वा, साडे, पावणे यामध्ये डिवायडेड करता येते. प्रश्न पहिला, अक्षरात लिहा. 7 अब्ज 4 कोटी 25 लक्ष 7. 1, 7 अब्ज 4 लक्ष 25,007. 2, 7 अब्ज 4 कोटी 25 लक्ष 7. 3, 704 कोटी 25,007. 4, 7 अब्ज 425,007. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, 7 अब्ज 4 कोटी 25 लक्ष 7. प्रश्न दुसरा, अंकात लिहा. 5 अब्ज 17 कोटी 12 लक्ष 11,715. 1, 5 कोटी 16 लक्ष 11,715. 2, 5 कोटी 17 लक्ष 12,715. 3, 5 अब्ज 17 कोटी 12 लक्ष 11,715. 4, 17 अब्ज 12 कोटी 11 लाख 70,015.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, 5 अब्ज 17 कोटी 12 लक्ष 11,715. स्पष्टीकरण पाहूया. ती संख्या आपल्याला एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष, कोटी, 10 कोटी, अब्ज या घरात व्यवस्थित ठेवायची. उदाहरणार्थ आपण ती संख्या वाचूया. 5 अब्ज, अब्जाच्या घरात 5 लिहायची, 17 कोटी 1 7 लिहायची, नंतर 12 लक्ष, नंतर 12 लिहून काढायची, 11,000 11 लिहून काढायची, नंतर 715 असं त्या स्थानी ती संख्या लिहिली की ती संख्या तयार होते. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न तिसरा, 6 कोटी ही संख्या लिहिलेल्या खालीलपैकी योग्य पर्याय कोणता? 1 6 वर 6 0, 2 6 वर 5 0, 3 6 वर 3 0, 4 6 वर 7 0. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, 6 वर 7 0 म्हणजे 6 कोटी. स्पष्टीकरण पाहूया. 6 कोटी स्थानची संख्या लिहिताना तिच्या पुढील उजवीकडील स्थाने अनुक्रमे म्हणजे एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष असे एकूण 7 आहेत. म्हणून 6 कोटी लिहिताना 6 वर 7 0 द्यावी. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न चौथा, 1 लक्षचे योग्य वाचन कोणते? 1 100 10,000, 2 1 लक्ष, 3 10,000, 4 10 लक्ष. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 1 लक्ष. स्पष्टीकरण पाहूया. 1 हा अंक लक्ष स्थानावर आहे आणि बाकी सर्व स्थानी 0 आहेत, म्हणून दिलेली संख्या 1 लक्ष आहेत. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. <clears throat> प्रश्न पाचवा, 15,500 अंकात लिहा. 1 1550, 2 1 कोटी 50 लक्ष 500, 3 15,500, 4 1,55,000.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, 15,500. स्पष्टीकरण पाहूया. 15,500 म्हणजे 15,000 आणि अर्धा हजार, हजाराचा अर्धा भाग म्हणजे 500, म्हणजे 15,500 बरोबर 15,000 अधिक 500 बरोबर 15,500. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न सहावा, 4.5 लक्ष ही संख्या कशी लिहावी? 1 1 45 लक्ष, 2 4,50,000, 3 4,500, 4 45,000. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, 4,50,000. स्पष्टीकरण पाहूया. 4.5 म्हणजे 4 आणि अर्धा, एका लाखाचा अर्धा म्हणजे 50,000, म्हणून 4.5 लक्ष म्हणजे 4,50,000, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न सातवा, 6 अंकी एकूण संख्या किती आहेत? 1 9,99,999, 2 90,000, 3 9 लक्ष, 4 99,999. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, 9 लक्ष. स्पष्टीकरण पाहूया. 1 लाखापासून 6 अंकी संख्या सुरू होतात, तर 9,99,999 ही सर्वात मोठी 6 अंकी संख्या आहे. 1 लक्ष ते 9,99,999 पर्यंतच्या सर्व संख्या 6 अंकी आहेत, त्या आहेत 9 लक्ष, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न आठवा, एका शाळेतील विद्यार्थ्यांनी वनीकरण या उपक्रमाअंतर्गत 42,500 बिया जमा केल्या. 42,500 अक्षरी लेखन खालीलपैकी कोणती योग्य नाही? 1 42,500, 2 425 शतक, 3 4.25 लक्ष, 4 42,500.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, 4.25 लक्ष. स्पष्टीकरण पाहूया. 42,500 म्हणजे 42,000 अधिक 500 म्हणजे 42,500, 425 शतक म्हणजे 42,500, 42,500 म्हणजे 42,500. म्हणून पर्याय 1, 2, 4 अचूक वाचन दर्शवतात. मात्र 4.25 लक्ष म्हणजे 4,25,000. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न 9वा, 12,00,1212 म्हणजे किती? 1, 1,21,212, 2, 12,01,212, 3, 1,20,01,312, 4, 1,21,312. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, 12,01,212. स्पष्टीकरण पाहूया. 12,00,1212 बरोबर 12 लक्ष अधिक 1200 अधिक 12 म्हणजे 12 लक्ष अधिक 1200 अधिक 12 यांची बेरीज केली. 12,01,212 म्हणजे 12,00,1212. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न 10वा, 3,77,11,699 या संख्येनंतर लगेच येणारी क्रमिक म्हणजे पुढची संख्या खालीलपैकी कोणती? <clears throat> 1, 3 अब्ज 77 कोटी 700, 2, 3 अब्ज 77 कोटी 11 लाख 699, 3, 3 कोटी 77 लक्ष 11,704, 3 अब्ज 77 लक्ष 11,700. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, 3 कोटी 77 लक्ष 11,700. स्पष्टीकरण या ठिकाणी आपण पाहूया. दिलेली संख्या ती दिलेली संख्या व्यवस्थित लावली आपण का त्यामध्ये फक्त एक हा एकक स्थानी मिळवायचा, म्हणजे येणारी संख्या आपल्याला तयार होते बघा 3,77,11,700. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3.
प्रश्न 11वा, 10 लक्षच्या लगतची म्हणजे मागील क्रमिक संख्या कोणती, म्हणजे मागची संख्या कोणती? 1 99,99,999, 2 9,99,999, 3 99,999, 4 9,99,990. बरोबर तर पर्याय क्रमांक 2 9,99,999. स्पष्टीकरण पाहूया. 10 लक्षाच्या लगतची मागील क्रमिक संख्या, यामध्ये फक्त एक मायनस करायचा, एक वजा करायचा, येणारी संख्या तयार होते बघा 9,99,999. म्हणून बरोबर तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न 12वा, प्रश्नचिन्ह जागी योग्य संख्या लिहा. 20 लक्ष 21, 20 लक्ष 20, प्रश्नचिन्ह 20 लक्ष 18. 1 20 लक्ष 21, 2 20,019, 3 20 लक्ष 22, 4 20 लक्ष 19. बरोबर तर पर्याय क्रमांक 4 20 लक्ष 19. प्रश्न 13वा, 15,15,000 अधिक 1500 अधिक 15 म्हणजे पुढीलपैकी संख्या कोणती? 1 15,17,515, 2 1,51,50,015, 3 15,16,515, 4 1,51,515. बरोबर तर पर्याय क्रमांक 3 15,16,515. स्पष्टीकरण पाहूया. 15 लक्ष अधिक 15,000 अधिक 1500 अधिक 15 यांची बेरीज केली असता बेरीज येते बघा 15,16,515. बरोबर तर पर्याय क्रमांक 3.